नमस्कार, मी शरद शिंदे, पोटनेम. ही सीताफळीची बाग एस पी के आज सातवं वर्ष आहे आणि हे सा सहावं पीक आहे. तर तेरा बाय नऊची लागण. आज एकामेकाला झाडं भेटले ती मधनं आता जाता येत नाही, पण अशा उभ्या लाईनीत सुद्धा आता माणसाला जाता येईना, एवढी मोठं विस्तार झालाय. एका झाडाला किमान दोनशे फळ आहे ती. ही अशी फळाची साईज वगैरे आता चालू झालाय माल. कालच सीताफळ पिकलेले सापडलंय, त्यामुळं चालू झालंय. अगदी गोड एकदम एक नंबर. एस पी के मध्ये ह्याला सगळे ताकाची फवारणी, दशपर्णी अर्क, अग्न्यास्त्र, ब्रह्मास्त्र, खाली घनजीवामृत, खाली जीवामृत भरपूर दिलेला आहे. बाकी काय नाही, फक्त येऊन जाऊन साईज थोडी बारीक मोठी आहे. फळं जास्त असल्यामुळं ह्याचे काही विरळणी वगैरे हे काही करीत बसलो नाही. आलेली लागलेली तेवढी सगळी धरली ती, त्यामुळं किमान दोनशे फळं आहेत एका एका झाडावर. त्यामुळं थोडंसं साईज मात्र बारीक मोठी आहे एवढंच. आणि सुरू झालाय माल आता. हे उद्याच्या ट्रिपला काही ना काही सीताफळ येईल, तर काय ऑर्डर असली तर द्या. त्या पद्धतीनं अगदी सुरुवात झालेली आहे. ओके. ही आमच्या भावाचीच, म्हणजे लगतच, आता आमच्या लगतच इथं भावाची ही पेरूची बाग आहे. ही चौथं वर्ष आहे हिचं आता. दोन वर्षापासून ह्याला थोडी थोडी फळं येत होती, पण ह्या वर्षी चांगला भार बसलेला आहे. आता तैवान पिंक व्हरायटी आहे ही. माल चालू झालेला आहे. अतिशय म्हणजे चगाळ बिगाळ सुद्धा काही काढलं नाही बघा. शंभर टक्के एस पी के मध्ये ही बाग आणलेली आहे. दशपर्णी अर्क, अग्निअस्त्र, ब्रह्मास्त्र हे सगळं वापर करून प्रॉपर अगदी येऊन जाऊन फॉर्म लावलेले आहेत, जेणेकरून माशी वगैरे डंक मारून म्हणून फॉर्म लावलेत, काही डाग पडू नये वगैरे म्हणून. तर अतिशय चांगली अशी फळं बी साईज वगैरे चांगली आलेली आहे. तर ह्याची बी ऑर्डर असेल तर द्या, जेणेकरून सुरुवात झालेली आहे चांगली. भरपूर अगदी बाग आहे ही, साधारण जवळजवळ एक हजार बुड आहे. हे हे आमच्या भावाचंच आहे, लगतच आहे अगदी. आणि एस पी के मध्ये अतिशय चांगल्या पद्धतीनं ह्याने आणलेलं आहे. अगदी आपल्याबरोबरच सगळं दशपर्णी अर्क हे सगळं दिलं जातंय. जीवामृत भरपूर करते त्याने पण, आणि त्या पद्धतीने आता सुरुवात झालेली आहे चांगली. ओके, धन्यवाद.